नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरतर्फे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण बॅच एक ऑक्टोबरपासून सुरू होतीये. संचालक गौतम पाटील व उपसंचालक डी एस माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होणाऱ्या या केंद्रामध्ये लेखी व मैदानी प्रशिक्षणाची संपूर्ण सोय उपलब्ध करून दिली जाणार आहे. पोलीस दलात प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या युवक युवतींसाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांमार्फत लेखी तयारी, शारीरिक तालीम, नियमित सराव, शंका निरसन सत्र, वैयक्तिक व सामाजिक समुपदेशन, टार्गेट स्टडी टाइमटेबल, सुगम ग्रंथालय तसेच ग्राउंड डेमो आदी सुविधा दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर नियमित टेस्ट सिरीज व निवासाची उत्तम सोयही उपलब्ध करून दिली जाणार आहे. शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये आतापर्यंत पी एस आय, कोर्ट लिपिक, पोलीस शिपाई अशा विविध परीक्षांमध्ये अनेक विद्यार्थी यशस्वी झाले. यावर्षी मर्यादित जागेत प्रशिक्षण बॅच सुरू होणार असल्याने इच्छुक विद्यार्थ्यांनी तात्काळ संपर्क साधून प्रवेश निश्चित करून घ्यावा, असं आवाहन केंद्र संचालक विनयकुमार हनशे यांनी केलं.